महाराष्ट्र राज्याची विरोधी पक्षनेते श्री विजय वडेटेवरजी यांनी हेमंत करकरे एक बलिदान दिलेला एक सक्षम अधिकाऱ्याला त्या ठिकाणी त्या कसाबनी गोळी मारलीच नाही असं त्यांनी व्यक्तत्व केलं आणि दुसरं व्यक्तत्व असं केलं की आर एस एच्या एका अधिकाऱ्याने त्यांना गोळी मारली पण कसाबनी मारली नाही हे मात्र या ठिकाणी एका जबाबदार पदाधिकाऱ्याने असं बोलणं हे अगदी चुकीचं आहे आणि म्हणून भारतीय जनता पार्टी आम्ही सर्व पदाधिकारी त्यांचा निषेध करतोय की एका हुतात्मा झाल्याला बलिदान दिलेल्या अधिकाऱ्याचा या ठिकाणी अशा अपमान केलेला आहे देशाचा अपमान केलेला आहे अशा पदाधिकाऱ्यांचा आपण धिक्कार करतो निषेध करतो